तुमच्या स्वयं गोष्टी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा हे देखील मराठा समाजाचे आहेत त्यांची भादरायला कुणाला आणायचं भुजबळ साहेब त्याच उत्तर द्या का तुम्हीच भादरणार मराठा ओबीसी वाद लावायचा प्रयत्न सुरू आहे जोरात सुरू आहे मराठा आणि ओबीसी समाजामध्ये दंगल कशी घडून आणता येईल यासाठी प्रयत्न चाललाय मनोहर रांगे पाटील मराठा समाजाला आरक्षण मागतायत त्यांना आरक्षण द्यायचं का नाही हा सर्वस्वी निर्णय मायबाप सरकारचा आहे त्यांनी तो निर्णय घ्यावा छगन भुजबळ साहेब ज्येष्ठ मंत्री आहेत त्यांना काय बोलायचं आरक्षणाबद्दल त्यांच्या काय भूमिका आहेत ओबीसी समाजाबद्दल त्यांच्या काय भूमिका आहेत हे त्यांनी कॅबिनेटच्या बैठकीमध्ये सांगावं त्याच्याबद्दल आमचं दुमत नाही लोकशाहीने त्यांना तो अधिकार दिलाय पण आज एवढा मोठा ज्येष्ठ मंत्री संविधानिक पदावर बसलेला आज जाहीर भाषण करून सभेमध्ये ओबीसी आणि मराठा समाजामध्ये वाद कसा निर्माण होईल असे वक्तव्य करतायत भाषणामध्ये सांगतायत की ओबीसी समाजाला सांगतात की तुमचे हात कुठे गेले म्हणजे जा तुम्ही जाहीर चितावणी देताय मराठा ओबीसी दंगल घडवायची परवा तर त्यांनी कहर केला नगरच्या सभेमध्ये सांगितलं की नाभिक बांधवाला मी विनंती करतो की त्यांनी मराठा समाजाची दाढी आणि कटिंगच करू नये म्हणले आहो भुजबळ साहेब हे वागणं तुमचं बरं आहे का एका समाजाच्या बद्दल एका ओबीसी समाजाला एवढ्या टोकाचा द्वेष करायला लावणं बरं आहे का जर तुम्ही असं म्हणत असाल तर तुमच्या स्वयं गोष्टी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा हे देखील मराठा समाजाचे आहेत त्यांची भादरायला कुणाला आणायचं भुजबळ साहेब त्याचं उत्तर द्या का तुम्हीच भादरणार काय चाललंय एका ज्येष्ठ मंत्र्यांनी काय बोलावलं सभेमध्ये याच्या काही मर्यादा आहेत का नाही आज ह्या सगळ्या मर्यादा मित्रांनो ह्यांनी का गाशा गुंडला गुंडाळून ठेवली आहे नाही ती ला यांनी गुंडाळून ठेवली हे फक्त ईडीच्या आप मुळे आपल्यातून गेलेल्याचा एकच नारा तुरुंगापेक्षा भाजप बारा आणि या भावनेतून हे लोक गेलेत बऱ्याच मान्यवरांच्या आपल्याला मनोगत व्यक्त करायचंय परत तुम्ही बोलवलं तर मी परत येईल मी पुन्हा येईल म्हणणार नाही पुन्हा येईल म्हणलं की अवघड होतंय आहे